आज आमचे विद्यार्थी अतिशय छान असा खेळ खेड़ खेळणार आहेत खेळ असा आहे की मध्ये जी समीक्षा उभी आहे ही आमची चुटकीच्या भूमिकेमध्ये आहे आणि ती ज्या सूचना करणार आहे मुलांना त्याप्रमाणे मुलं कृती करणार आहेत पण जर त्या सूचनेप्रमाणे कृती केली नाही तर तो विद्यार्थी काय होणार आहे पाहूयात आपण शेवटपर्यंत सूचनेचं व्यवस्थित पालन कोण करत आहे करायची सुरुवात चलो चुटकी जी चुट्की। छान पहा अशा पद्धतीने आमच्या चिटकीने खूप छान आनंददायी खेळ खेड़ खेळलेला आहे यामध्ये पहा तुम्ही बाद झालात का बरं बाद झाला तुमची कृती चुकली चुकली की नाही आता दुसऱ्या वेळेस मात्र आपण कांदिऊन ऐकणार आहात आणि कृती बरोबर करणार आहात अशा पद्धतीने आपण शेवटपर्यंत खेळ घेऊन यामध्ये काय ठरू शकतो विजेता ठरवू शकतो छान तुम्ही छान कृती केली तुमच्यासाठी जोरात तीन टाळे Chao.